गणेशोत्सव हा प्रमुख उत्सवांपैकी एक आहे. सर्वच भक्त गणेशाच्या आराधनेत तल्लीन झालेले दिसत आहेत. नुकतेच भक्तांनी 5 दिवसाच्या गणरायाला निरोप दिला. ऐरोली दिवा कोळीवाडा तलावात देखील अनेक भक्तगण बाप्पाच्या विसर्जनासाठी उपस्थित होते. यावेळी सर्वाधिक गणेश मूर्ती या नवी मुंबई महानगरपालिकेद्वारे तयार करण्यात आलेल्या कृत्रिम तलावात विसर्जित करण्यात आल्या. यावेळी पालिका अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. दिवा गावचे युवा उभरते नेतृत्व भाई केनी यांनी देखील यावेळी उपस्थिती दर्शवली. विसर्जनासाठी येणाऱ्या जवळपास 1,500 पेक्षा जास्त भक्तांसाठी त्यांच्या माध्यमातून अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. भक्तांसाठी त्यांनी केळी, समोसे तसेच पाण्याची व्यवस्था केली होती, ज्याचा भक्तांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. यावेळी कृत्रिम तलावात गणेश विसर्जन करणाऱ्या भक्तांना पालिकेच्या माध्यमातून प्रमाणपत्र आणि कापडी पिशवीचे देखील वितरण करण्यात आले. यावेळी भाई केणी यांच्या माध्यमातून पालिका, पोलीस विभाग आणि अग्निशमन विभागाने केलेल्या सहकार्यासाठी आभार मानण्यात आले. तसेच 7 आणि 10 दिवसाच्या गणेश विसर्जना दिवशी देखील भक्तांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था केली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. तर तेथेच एका भक्ताने देखील भाई केनी यांनी दिलेल्या सेवेसाठी त्यांचे आभार मानले.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
सर्वप्रथम मी गणेश रामदास इंगळे, युवासेना सरचिटणीस, नवी मुंबई. इथे आलेल्या सर्व भाविकांना मी सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज गणेशोत्सवाचा पाचवा दिवस आणि सर्वजण मनोभावाने आपल्या बाप्पाला आज अक्षरशः जड अंतकरणाने निरोप देत आहेत. आणि सगळे भाविक पाहतो, मागे तुम्ही पाहतात की अक्षरशः भाविक उत्साहाने सगळ्यांना गणपतीला, आपल्या बाप्पाला निरोप देत आहेत. आणि यावर्षी खऱ्या अर्थाने नवी मुंबई महानगरपालिकेचे सर्वप्रथम आभार मानेन, त्यांना शुभेच्छा देईन, कारण त्यांनी खूप सुंदर असा उपक्रम राबवला इथे की 6 फुटापर्यंतच्या ज्या मूर्ती आहेत, म्हणजे पीओपीच्या असो किंवा शाडूच्या असो, त्या कृत्रिम तलावात व्यवस्थित विसर्जन करून मग पुन्हा त्या व्यवस्थितरित्या पुढे जाऊन त्यांचं योग्यरित्या विसर्जन केलं जाईल. आणि खरंच हा उपक्रम खूप सुंदर आहे, कारण आपला इतका छान दिघा तलाव आहे आणि हा सुंदर राहावा, पर्यावरणपूरक राहावा या दृष्टीने हा उपक्रम हाताशी घेतल्यामुळे त्यांचे मी आभार मानतो आणि त्यांच्या या उपक्रमाला शुभेच्छा देऊन पुढे जाऊन आणखी याच्यापेक्षा काही मोठमोठ्या मूर्त्या आज आपल्या मनोभावाने तयार करतात, पण त्याचंही विसर्जन होत असताना बऱ्याच काही चुकीच्या गोष्टी घडतात, त्या घडू नयेत. तर हा उपक्रम हळूहळू मोठमोठ्या मंडळांनाही थोडा लागू होऊन त्यांनी सहकार्य करून हा उपक्रम अधिक चांगला होऊन आपला गणेशोत्सव हा सुसंस्कृत, चांगला आणि आनंदाने पार पडावा या सदिच्छा. या उत्सवाला आमचे आधारस्तंभ नवी मुंबईचे शिवसेनेचे उपनेते श्री विजय चौगुले साहेब यांचं सहकार्य नेहमी लाभलेलं आहे. आज त्यांच्या हाताखाली अनेक कार्यकर्ते इथे येऊन विविध प्रकारचा नाश्ता वगैरे, पाण्याची सोय ही पुरवत आहेत आणि आम्हाला जितकं शक्य असेल तर आम्ही आमच्या संपूर्ण नवी मुंबई शिवसेना कुटुंबातर्फे या नवी मुंबई महानगरपालिकेच्या उपक्रमास आमच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. असेच उपक्रम त्यांच्यावर राबवले जावोत ही सदिच्छा. गणपती बाप्पा मोरया.
प्रथम म्हणजे माझं नाव भाई मोरेश्वर केणी, समाजसेवक, दिवागाव. मी नवी मुंबई महानगरपालिका यांचे तर सर्वप्रथम आभार मानतोय. त्यांनी इथं जी गणेश विसर्जन तलाव, इथं जी विसर्जन तलावाची जी काही इथं व्यवस्था केलेली आहे ती खूप चांगल्या प्रकारे केलेली आहे. सुरक्षित व जी व्यवस्था केलेली आहे ती खूप चांगली केलेली आहे, जेणेकरून लोकांना काही त्रास होणार नाही याची त्यांनी दक्षता घेतलेली आहे. यासाठी रबाले पोलीस स्टेशन व ऐरोली अग्निशमन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने ते इथं लोकांची सेवा करत आहेत. त्याच्या संदर्भात त्यांचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. व इथे जे काही भक्तगण आज 5 दिवसाच्या विसर्जनासाठी येत आहेत त्यांच्यासाठी आपण इथं नाश्ता, अल्पाहार व पाण्याची सोय केलेली आहे, जेणेकरून त्यांना आज जे इथं येत आहेत त्यांना कोणताही इथं त्रास नको व्हायला, त्यासाठी आपण इथं त्यांना नाश्ता पाण्याची सोय केलेली आहे. आपण जी काही आज आपण गणेश भक्तांसाठी इथे आपण मकर सजावटीची सुद्धा आपण स्पर्धा ठेवण्यात आली होती. त्यासाठी सुद्धा आपल्याला इथं या प्रभागातून या ऐरोली दिवागाव या व सेक्टर 5, सेक्टर 6, 7, 8, 9, 10 या प्रभागातून आपल्याला लोकांनी त्या स्पर्धेसाठी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. व आपण आज जो काही इथं नाश्ता व पाण्याची इथं जी व्यवस्था केली आहे त्यासाठी सहकारी माझे मित्रपरिवार त्यासाठी खूप मेहनत घेत आहेत. व जे काही आपल्या पहिला गणपती दिवसा, गणपतीच्या पहिल्या दिवसापासून ते इथं सहकार्य करत आहेत, त्यासाठी त्यांचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद, आभार मानतोय. गौरी विसर्जन 7व्या दिवशी जे आपले गणपती विसर्जन व 10व्या दिवशी गणपती विसर्जन यासाठी सुद्धा आपण अशीच सेवा अविरत चालू ठेवणार आहोत. जी अल्पोहाराची व नाश्त्याची पाण्याची सोय आपण जी भक्तगणांसाठी आपण ही जी व्यवस्था केलेली आहे ती व्यवस्था आपण तशीच अविरत चालू ठेवणार आहोत.